जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली परिसरात असलेल्या याहामोगी देवमोगरा माता मंदिरात परिसरातील एकलव्य आदिवासी युवा संघटना महाराष्ट्र प्रदेश नंदुरबार फलकाचे अनावरण एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गुलाब नाईक, आदिवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भरत वळवी, महासंघाचे सदस्य बटेसिंग वसावे, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजकुमार वळवी, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, नंदुरबार जिल्हा प्रमुख रवींद्र सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश सोनवणे, जिल्हा उपप्रमुख राकेश जाधव, महिला जिल्हाध्यक्ष दीपाली वळवी, शहर अध्यक्ष भीमसिंग पवार, महिला जिल्हाप्रमुख संगीता सोनवणे, मीनाक्षी पाडवी, कालुसिंग वळवी, विनोद भिल, भीमसिंग नाईक, विजय ठाकरे, राणी पवार, कांतीलाल वळवी, अनिल भिल, दिनेश सोनवणे, राधे भिल, डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे राजेंद्र पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रॅलीतील रथावरील याहामोगी देवमोगरा माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समिती सदस्य देवमन चरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.